मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आता राज ठाकरेही बरोबर आले आहेत. उद्धव ठाकरेंचं मनसेच्या युतीबाबत मोठं विधान. मुलाखतीचा टीझर लॉन्च तो बघा LewaJagat न्यूजवर. शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची सामनात मुलाखत घेतली आहे. ही मुलाखत 19 आणि 20 जुलैला प्रसिद्ध होणार आहे. मात्र त्याआधी या मुलाखतीचा टीझर लॉन्च करण्यात आला आहे. या मुलाखतीचा टीझर संजय राऊत यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर म्हणजे ट्विटरवर शेअर केला आहे. या टीझरमध्ये उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचं विधान केल्याचं पाहायला मिळत आहे. आता राज ठाकरेही बरोबर आले आहेत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांनी टीझरमध्ये काय म्हटलं आहे? संजय राऊत यांनी विचारलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत. त्यावर उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष. हा संघर्ष एका मतलबी वाऱ्यासाठी नाही, तर समाजाच्या हितासाठी आम्ही हा संघर्ष करत आलेलो आहोत. माझ्या आजोबांपासून ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर मी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि आता राजही सोबत आलेला आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातले ठाकरी वारे जे आहेत ते काही हटत नाहीत, ते काही थंड पडत नाहीत.
सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही, समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलो. माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं, डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहे.
उद्या मी निवडणूक आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं, माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार.
मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं याकडे तुम्ही कसं पाहता?
देशात अस्थिरता ठेवायची,
म्हणजे फोडा झोडा आणि राज्य करा.
सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं. हा आता तोडा फोडा जोडा.
फक्त 6 महिन्यामध्ये हे कसं घडलं?
लोकसभेच्या वेळेला अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
आज जे ढोल वाजवले जात आहेत न केलेल्या कामाचे आणि तुम्ही केलेल्या कामाची साधी पिपाणी वाजवली नाही,
हा मीच एक मुख्यमंत्री असा होतो कोणी न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज शेतकऱ्याचं मी त्याला मुक्त केलं होतं.
आपण माफ
जो नियमित कर्ज परतफेड करत होता किंवा करतो त्याला 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी
शिवभोजन थाळी असेल गरिबांसाठी
मुंबईमध्ये 500 स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर रद्द,
आपण मालमत्ता कर रद्द केलेला आहे. आपण करोनाच्या काळातलं जगातलं उत्तम काम आपण करून दाखवलं.
गंगेमध्ये कशी प्रेतं वाहत होती, गुजरातमध्ये कशा सार्वजनिक चिता पेटलेल्या होत्या, या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि प्रशासनाच्या सहकार्यामुळे
शिंदे गटाला 50च्या वर जागा मिळाला, हा जादूटोणा आहे की काय?
कदाचित त्यांनी डायनासोरच कापला असेल.
<laughs>
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.